ओ सर, सर, ओ सर, इकडे का? Sir sir.
नाही नाही.
ओ ना ना, ओ सर, ते सूरज आहे का? सूर्या.
आपल्याकडं नाना त्याला
याच्यामुळे याचे खच्चीकरण झालंय सुरेश.
मला काय इकान क्रिकेट शिकेल?
नाही नाही, पण शिकायचा नाही विषय, तुला खेळायला दिला ना chance.
खेळायला नाही आणलं मला, एकाचं मला
नानाचा काय संबंध?
ना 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 ना, थांब, थांब. नानाची तुझी गाठ कोणी घालून दिली?
नानाला
नानाच्या सोयरी होती काय?
नानाला सांगितलं कोणी प्लेअर? विकासने सांगितलं.
तेवढंच एक काम केलं त्यांनी चांगलं.
मग तेवढी झक मारली आम्ही.
चांगलं नाही, केलंय महत्वाचं काम झालं.
अरे मायामुळे सूर्य, तुला टीम मध्ये किंमत आहे खरं.
त्यामुळे काय संबंध नाही.
हाय नाही, तुला होती जादूकरण. आता माजला तो. सर सर, एकदा वेळ निघून गेला, आता माजला नाही.
तोच chance.
याला मी मागं खेळायचो माझ्या टीम मध्ये.
तुझा चुकला सुरेश.
तो चुकला, आता चुकू दे.
ते सुरेशला जागा दिली पहिली.
सुरेशला का?
हा, काय दा तू?
सुरेशला मोठं चूक केलं पण.
अरे ते लेग साईड होती का? ते आमचं बघून शिकलाय तो लेग साईड. त्या लेग साईड घेत नव्हता तो, त्याला विचारू मग तोंडावर. आमचं बघून शिकलाय लेग साईड.
तू कोणची लेग साईड खेळावा?
कोणती? नाही, अरे ती पाथडी लेग साईड आणली होती मी. घुसू घुसू माराय, पाथडी लेग साईड आणली होती.
त्यापेक्षा बंडा किती भारी आहे, अजून बी लाव challenge.
कोणता बडा?
किती हे बंडा आपला.
बंडा भारी आहे. बंडा भारी आहे.
काय म्हणणं आहे तुझं?
सुरेश. अरे तू हा झुम कर, दाढी घे बघ कुठं पाहिजे खरं झुम.
एवढं कमून करतो? खाल्लं खाल्लं काय केलं?
देव खरा आहे काय ह्याची जागा ह्यांनी घेतली बरं ते तेवढा
नाही नाही, नानाकडे आणलाय.
ह्यांनी आणलंय. ते चूक झाली, ते मोठी चूक झाली.
नानाला 150 प्लेअर होते का? तुम्ही सोडून बाकी सगळे प्लेअर मी आणले जवळपास.
माझी पण गाठ भेट
जे बाहेरचे प्लेअर आहेत ते.
तुला कोण ओळखीत आहे?
हा?
तुला कोण ओळखीत आहे?
बाहेर विकासाचं नाव घेऊन बघ, खेळा असू नसू. अरे बाहेरच्या प्लेअरला
सुरजान बाबा सोडून तुला ओळखीत आहे कोण?
ते जाऊ दे रे.
ते सांग, ते सांग, बाकी सांग नको. सुरजान बाबा सोडून.
ए. ते वडापावची शूटिंग कर आणि मिस्टर सुरेश.
ते तुम्हाला विचारल्याशिवाय घेणारच नाही तर.
अय, ती दिवशी इंगळपाटीत खेळायला आले ते पारवची ते ते म्हणले आम्हाला बोलीच आम्ही दोन दोन चार चार हजार रुपये. आणि त्यांना काय वाटलं, त्या दिवशी Battingच कोण नाही, फक्त मी एकटाच पाटीत आलेले. काय ते येत नाही. हा.
आज आखा महाराष्ट्र 25 काढ ना.
एंट्री फीस मी भरणार. मी entry लाव पैन, लाव पैन, 25 वर जाणार, लाव पैन.
आज आखा महाराष्ट्र तू हो सर.
लाव पैन.
थांब थांब थांब.
पहिला आणा तेव्हा. 25 रन जर, 25 रन जर आमचे झाले तर किती हजार देणार?
आता होतं ना, दोन आयकॉन घेतले म्हणलं.
होते ना, म्हणजे असं कसं बोलतोय?
ते दोन आयकॉनचे सोडून द्यायचे, विकी मुंडे आणि सुनील घडे सोडून द्यायचे आणि मग तुम्ही रन काढायचे.
तीन वरला तेच खेळणार ना, आम्ही थोडीच खेळणार आहे.
हे गौरव सर आहे, तीन आणि एक परभणी सर. बाकीचे कोण आहे सांग मला.
कोण? परभणी सर आहेत ते दोघं, परभणी सर तिसरा बॅट्समन, मी चौथा, गौरव सर पाचवा.
हे त्याला एक धावा टीमच होती तुमची.
काय नाही.
VIP आहे का VIP असेल, VIP नाही, VIP.
पण तुझ्या जागा ते विकास असता का त्याची फुलटॉस आला खांब्याच्या वरून आणला असता विकास.
अरे खेळ बाबा, कुठेही खेळ, मला मला टीमचं काय, मी बॅट्समनच आहे. कवाई खेळ, कुठेही खेळ. होय गुड भया तो आणि वचवच नाही करून घेता आम्ही जीवाची. अरे ला पण आहे तुला परमन सर गेले का बाजूला?
हा.
परमन सर गेले का?
बोला.
इकडे इकडे. कुठे आहे? परमन सर कुठे? परमन सर कुठे?
बरं, याला Batting देऊ आपण, जाऊ द्या.
कोणा?
तुला.
मला नको Batting. परमन सर कुठे आहेत? अहो जिथं खेळाय, अहो खरं सांगा, जिथं खेळायची लायकी नव्हती तिथं खेळ.
बॅट घेऊन जा आपल्याला.
कुठं बाय, कुठं बाय इकडे.
बॅट घेऊन ओपनिंग टेन्शन घेऊन दाखवा ह्याला मारू.
बॅट केवढ्याला देणार ते बोला बरं.
बॅट नाही विकत मी.
विकत नाही.
तुला मी सांगतो, ऍड्रेस देतो ना, ऍड्रेस पर लिहून ते.
तू बॅटिंगला जा लगेच, जा ओपनिंगला जा तू. तू एवढा चान्स आहे तुला.
नाही नाही. काय कोण दोन आहे कोण?
नितीन केंद्रे.
सर आहे कोण आहे आपल्या तालुक्यात? ते आहे कोण आहे ना गेवराईचा?
आणि राहुलला सोडून देतो काय? राहुलला सोडून देतो तू?
त्याचं नाव बी मी कानाला हात लावतो, तो मोठा प्लेअर झाला आता. मग त्याचा काय विषय आहे का? ते कानाला हात आहे त्याचे, 2 ओव्हर 17 टाकतो तो.
ते बी लय कडक निघली सर बॅट, दोन्ही बॅट असं बसले हातात.
असं आहे का? कुठं चालली तुझ्या तुझ्या जीवावर? कुठं फायनल मारली तो?
36 आहे.
ए कुठं फायनलला खेळलास तो? आता खेळशील हे गावठाणे. होय ओ दादा, हे आता तुमचा प्लेअर खेळन बघा, ते प्लेअर बघा, त्याचे तोंड बघा, हे प्लेअरचे तोंड बघा आणि तुमचा आयकॉन आता खेळन तिथं. अहो ते नाही पण सुरेश थोबाडीत बसला नाही बॉल.
मला त्या बोलला तुम्ही खेळा म्हणले.
इथं तुया लागी ग्राउंड.
बघा, माया लागली.
त्याच्या लगे म्हणजे काय, तो काय आंधी प्लेअर आहे?
तुला माहिती आहे का, तू खराब ग्राउंडला लय भारी खेळतो.
म्हणजे हे डोळे झाकून खेळतो असं म्हणायचं तुम्हाला?
नाही नाही, खराब ग्राउंडला, चांगल्या.
हे डोळे झाकून खेळतो असं म्हणायचं.
सुरेश सरचा कवाय आपला भरोसा आहे. कवाय टीम मध्ये आलो सर मला 1 नंबर 2 नंबरला पाहिजे, पण सूर्य असला तर कवाय मग तोंडातून काढणार नाही भ्यायला, जाऊ द्या पुढे काय कवाय नाही.
भारी प्लेअर.
मी तुला माझ्या अगोदर पाठवतो उलट, मला माहिती आहे.
राहुल नाही.
मेंढके बांधून माहिती.
विकासची जागा घेतली सूर्यानी, यामुळे असले भांडण झाले असं असं लिहून टाका खाली.